नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोडेगावमधील कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. चला, आज आपण घोडेगावमधील बाजारभाव बघणार आहोत.
पडलं तरी काही झालं नाही. पडलं नाही तरी काही झालं नाही त्याला.
आतले आतले चल आतले इकडं.
पडलं तरी त्या रडला नाही. इतकं परे परी परी. उगाच तू वाटते. वाटत ना.